जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या अपडेटबद्दल ज्याची प्रतीक्षा राज्यातील लाखो शेतकरी गेल्या काही महिन्यांपासून करत होते. होय मित्रांनो, अखेर राज्य शासनाने रब्बी हंगामासाठी हेक्टरी 10,000 रुपयांच्या अनुदानाला मंजुरी दिली आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर परिस्थिती आणि खरीप हंगामातील मोठं नुकसान झाल्यानंतर शेतकरी शासनाकडून मदतीची वाट पाहत होते. काहींना तुटपुंजी मदत मिळाली तर काहींना अजूनही काहीच मिळालं नव्हतं. याच शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने आता मोठा निर्णय घेतला आहे. 28 ऑक्टोबर 2025 रोजी पार पाडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत रब्बी अनुदानासाठी तब्बल 11,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयांचं अनुदान देण्यात येणार आहे. खरीप 2025 मध्ये झालेल्या नुकसानीसाठी शासनाने आधीच 32,000 कोटी रुपयांचं विशेष पॅकेज जाहीर केलं होतं, पण प्रत्यक्षात आतापर्यंत फक्त 8,400 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. त्या अंतर्गत हेक्टरी 8,500 रुपयांच्या प्रमाणात 3 हेक्टर मर्यादापर्यंत शेतकऱ्यांना मदत मंजूर करण्यात आली होती. परंतु अनेक शेतकऱ्यांची माहिती पोर्टलवर अपडेट न झाल्याने प्रक्रिया धीमी गतीने सुरू होती. अंदाजे 80% शेतकऱ्यांची माहिती अपलोड झाली असून त्यापैकी 40 लाख शेतकऱ्यांना सुमारे 4,200 कोटी रुपये वितरित झाले आहेत. अजूनही 50% पेक्षा जास्त रक्कम वितरित करणे बाकी आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मदत आणि पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून 11,000 कोटी रुपयांच्या अतिरिक्त निधीची तरतूद करण्यात आली आहे. या निधीच्या मदतीने उर्वरित पात्र शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी हेक्टरी 10,000 रुपयांचं अनुदान देण्यात येणार आहे. म्हणजे एकूण निधी जवळपास 19,000 कोटी रुपयापर्यंत पोहोचला आहे आणि पुढील 15 दिवसांच्या आत अनुदानाचं वाटप पूर्ण होणार आहे. अनुदानाचे वितरण दोन टप्प्यामध्ये केलं जाणार आहे. पहिला टप्पा, ज्यांचे ॲग्रीस्टॅक फार्मर ID नोंदणी पूर्ण आणि मंजूर आहे त्या शेतकऱ्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये थेट अनुदानाची रक्कम जमा केली जाणार आहे. दुसरा टप्पा, ज्यांची माहिती अपूर्ण आहे किंवा ज्यांचे फार्मर ID अजून अप्रूव्ह झालेले नाहीत त्यांना KYC पूर्ण केल्यानंतर अनुदान वितरित केलं जाणार आहे. राज्यात सध्या सुमारे 93 लाख शेतकऱ्यांचा आकडा या अनुदानात पात्र मानला गेला आहे. मात्र काही शेतकऱ्यांकडे एकापेक्षा जास्त शिवार गट असणं, दुबार गट नोंदणी असणं किंवा वारसाची माहिती अपूर्ण असणं या कारणामुळे अंतिम संख्या काही प्रमाणात कमी होऊ शकते. संख्या कमी झाल्यास प्रत्येक पात्र शेतकऱ्याला मिळणाऱ्या रकमेची रक्कम वाढण्याचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप आपली माहिती कृषी कार्यालय किंवा तलाठी कार्यालयात सादर केलेली नाही त्यांनी ती 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत द्यावी. ज्यांची फार्मर ID generate झाली आहे त्यांनी आधार आणि इतर कागदपत्रांची पडताळणी पूर्ण करावी. उर्वरित सुमारे 20% शेतकऱ्यांची माहिती पूर्ण केल्यानंतर त्यांनाही या अनुदान प्रक्रियेत समाविष्ट केलं जाणार आहे.
तर मित्रांनो, अनेक महिन्याच्या प्रतीक्षेनंतर अखेर राज्य शासनाने मोठा दिलासा दिला आहे. रब्बी हंगामातील नुकसानीसाठी आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी 10,000 रुपयांचं अनुदान थेट जमा केलं जाणार आहे. पुढील काही दिवसामध्ये निधी वितरण सुरू झाल्यावर त्याचा अपडेट देखील लवकरच उपलब्ध होईल. म्हणूनच आपली माहिती वेळेत सादर करा आणि या योजनेचा लाभ जरूर घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका महत्त्वाच्या शेतकरी योजनांच्या अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.